श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर आपला आजचा विषय आहे की कोणते फूल दिसले तर श्रावण महिन्यात बिलकुल सोडू नका, त्याचे फायदे काय आहेत ते नक्की या व्हिडिओमध्ये तुम्ही पहा. झाडं ही फक्त पर्यावरण शुद्ध करत नाही तर त्याचा त्यांचा आपल्या जीवनावर खोल परिणाम होत असतो. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये काही झाडं लावल्याने सकारात्मक ऊर्जा मिळते, घरात सुख समृद्धी सुद्धा येते. अशाच एका वनस्पतीची म्हणजे ज्याला आपण कृष्णकांता विष्णुकांता असं म्हणतो ते अर्थात गोकर्ण या अप अपराजित असं सुद्धा म्हणतात. या फु गोकर्णाला पांढरी किंवा निळी फुलं येतात. या फुलाचा आकार गायीच्या कानासारखा असतो म्हणून याला गोकर्ण असे म्हणतात. निळ्या रंगाचे फूल भगवान श्रीहरी विष्णूंना प्रिय आहे. गोकर्णाच्या वेलीला वेल्थ वेल असंही म्हणतात. शास्त्रानुसार गोकर्ण घरामध्ये लावल्याने धनाची प्राप्ती होते. हे रोप घरात लावल्याने लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होतो. आता येथे पैशाचा अर्थ असा आहे की हे झाड घरामध्ये लावल्याने धनवान होण्यासाठी केलेले कष्ट आपले सफल होतात. निळ्या रंगाची गोकर्णाची वेल जशी वाढली जाते तशी घरात समृद्धी येते असं मानलं जातं. पैशाशी संबंधित समस्यासुद्धा संपुष्टात येऊ लागतात किंवा या गोकर्णीच्या वेलीच्या वाढीसोबतच घरामध्ये भरपूर सकारात्मक ऊर्जा सुद्धा वाढते असेही म्हटलं जातं. शनिदेवाच्या पूजेमध्ये निळी गोकर्णाची फुलं अर्पण केल्यास शनिदेव प्रसन्न होतात. आता ज्यांच्या कुंडलीमध्ये साडेसाती चालू असेल किंवा ज्यांना श शरीरदोष असेल त्यांनी शनिदेवांना दर शनिवारी गोकर्णाची निळी फुले अर्पण करावी. त्यामुळे यांना जो काही त्रास होत असेल त्यात नक्कीच आराम पडेल. आता बघूया घराच्या कोणत्या दिशेला ही गोकर्णाची वेल लावायला हवी. घराच्या ईशान्य दिशे ईशान्य दिशेला कोपऱ्यात अर्थात उत्तर आणि पूर्व यांच्यामधील दिशा या दिशेला निळ्या गोकर्णाची वेल आपल्या लावल्यास त्यांचे शुभ परिणाम मिळतात. या दिशेला ईशा ईश्वराचा ईश्वराचा वास असतो. तसेच हे रोप कोणत्या दिवशी लावायला हवे, अर्थातच याला विष्णुप्रिय असं म्हटलं जातं. त्यामुळे विष्णूंना समर्पित असणारा दिवस अर्थात गुरुवारी किंवा माता लक्ष्मीच्या दिवशी अर्थात शुक्रवारच्या दिवशी तुम्ही ही निळे अपराजिता अर्थात निळा गोकर्ण लावू शकता. या दिवशी लावल्याने तुम्हाला फायदेशीर ठरेल आणि तुमच्या घरामध्ये सुद्धा समृद्धी येईल. गोकर्णाच्या रोपाला आपल्या चांगल्या नशिबाचे प्रतीक मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार निळ्या रंगाची वेल घरी वाढली की घरात धनाची प्राप्ती होते असे म्हणतात. मात्र गोकर्णाचे रोप जर आपल्या घरी ही असेल तर तीन चुका करू नये, यामुळे उलट परिणामही होऊ शकतात. म्हणून गोकर्ण सर्व घरात असेल तर कोणत्या तीन चुका करू नये हे पाहूया. वास्तुशास्त्रानुसार घरात ठेवलेले प्रत्येक वस्तू महत्त्वाची असते. इतकंच नाही तर आपल्या घराच्या बागेत किंवा घराच्या आत उगवलेल्या झाडाच्या वास्तुशास्त्राने थेट संबंध असतो. असे मानले जातं की घरामध्ये काही झाडं लावल्याने काही त्या आणि त्यांची चांगली वाढ केल्याने घरात सुख शांती येते आणि ही झाडं घरात सकारात्मक ऊर्जा देखील देतात. एवढेच नाही तर या रोपांमुळे घरात धनलक्ष्मीचा आगमन होतं ही होते होत असते. मानले जाते आपल्या घरात जर गोकर्णाचे रोप असेल तर तीन चुका करणे टाळावे. कारण वास्तूमध्ये असे मानलं जातं की जर गोकर्णाचे रोप त्यांच्या विशिष्ट ठिकाणी ठेवलं नाही तर त्याने नकारात्मक परिणामही दिसून येतात. त्यामुळे आपली झोप खराब होणं आणि विनाकारण समस्या उद्भवणे यासारख्या गोष्टी घडून येतात. त्यातील पहिली चूक जी अनेक जण करतात ती म्हणजे निळ्या रंगाची गोकर्णाची वेल सुंदर दिसते म्हणून ती घराच्या बेडरूममध्ये बेडरूमच्या जवळ किंवा बेडरूममध्ये लावतात. वास्तूनुसार हे चुकीचं म्हटलं जातं. जर तुम्ही सुद्धा गोकर्णाचे रोप आपल्या घराच्या बेडरूमजवळ किंवा बेडरूममध्ये ठेवत असाल तर लगेच त्याचं स्थान बदलावं. घरामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची रोपे लावू चांगलं असलं तरी वास्तूनुसार घराच्या बेडरूममध्ये गोकर्णाचे रोप कधीही लावू नये किंवा त्यांच्या आजूबाजूला ठेवलेल्या फाय फाय फांद्याऐवजी तोटा फायद्याऐवजी ता तोटा होऊ शकतो. दुसरी चूक करू नये ती म्हणजे कोमेजलेले गोकर्णाचे रोप. वास्तूनुसार कधीही सुकलेल्या कोमेजलेल्या गोकर्णाचे रोप आपल्या घरात लावू नये. असे मानले जाते की जर आपण वा वाळलेली झाडं घरात ठेवली तर आपल्याला अनेक प्रकारचं नुकसान होऊ शकतं.
वा लावलेल्या गोकर्णाच्या रोपामुळे घराची आर्थिक स्थिती बिघडू शकते. शिवाय सुकलेले किंवा कोमेजलेले गोकर्णीचे वनस्पती सकारात्मक ऊर्जेसाठी अनुकूल मानली जाते नाही. म्हणून जर आपल्या घरामध्ये सुद्धा गोकर्ण जी वेल असेल तर त्याची नियमित काळजी घ्यावी. काही कारणाने ही झाडं सुकली तर ती ताबडतोब काढून टाकावी. याचबरोबर असं म्हटलं असं मानलं जातं की गोकर्णाचं फूल घरामध्ये आनंद दर्शवतात. असं मानलं जा मानले जाते की ही वस्तू, ही वनस्पती सहजपणे फुलत नाही. विशेषतः ज्या घरात नकारात्मक ऊर्जा असते तिथे त्यांचे फूल कधी येत नाही. परंतु या वनस्पतीच्या वेळेतून फुले सहज वेलीतून फुले सहज उगवल्यास ते आपण नशीब आपलं नशीब पालटू शकतात आणि घरातसुद्धा समृद्धी आणतात. त्यानंतर तिसरी चूक जी गोकर्णाच्या रोपाच्या बाबतीत करू नये ती म्हणजे घरात जर गोकर्णाचा वेल असेल तर मांस आणि मद्यपान यांचे सेवन करून गोकर्णाच्या रोपाला स्पर्श करू नये, कारण गोकर्ण खूप पवित्र मानले जातं. आणि जर आपल्या घरात गोकर्णाचे रोप लावाल लावला असेल आणि त्यांची वेळी मांस आणि मद्य सेवन करून तर आपण स्पर्श करत असू तर यामुळे अनेक समस्यासुद्धा होऊ शकतात. याचबरोबर असं मानलं जातं की जर आपल्या घरात गोकर्णचे रोप असेल आणि आपण या सर्व गोष्टी करत असू तर वनस्पतींचा हा अपमान करण्यासारखा आहे आणि त्यांचा आपल्या जीवनावर नकारात्मक परिणाम नक्कीच होऊ शकतो. शिवाय या तीन चुका व्यतिरिक्त गोकर्णाचे रोप जर आपल्या घरात असेल तर काही छोट्या मोठ्या चुका करणे सुद्धा टाळावं. असं मानलं जातं की रात्रीच्या वेळी कोणत्याही वनस्पतीला स्पर्श करू नये. विशेषतः गोकर्णाचे रोप जर आपल्या घरी असेल तर ही एक अशी वनस्पती आहे ज्याची पूजा केली जाते आणि जर आपण या रोपाला रात्रीच्या वेळेस स्पर्श केला तर आपल्याला त्याचा त्रास होऊ शकतो. या रोपाला रात्री चुकूनही हात लावणे आणि रात्री या रोपाला चुकूनही पा पाणी देऊ नये. वनस्पतीमध्ये स्नानगृह हे ऊर्जेचा निचरा करण्याचा ठिकाण बनले जातात. त्यामुळे गोकर्णाचे रोप भाग भागापासून दूर ठेवणंही महत्त्वाचं आहे किंवा बाथरूमजवळ गोकर्णाचे रोप ठेवल्याने आपल्या घरातील सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह बाधित होऊ शकतो. त्याऐवजी गोकर्णाची वनस्पती लवंग रूम किंवा लिव्हिंग रूम किंवा अभ्यासासारख्या ठिकाणी ठेवावी. चैतन्यवाढीस प्रोत्साहित देणारी जागा निवडण्याची शिवाय घराच्या अंगणात गोकर्णाचे रोप लावणं खूप शुभ मानले जातात. गोकर्णाचे दोन प्रकार आहेत. एकाला निळे फुले येतात आणि दुसऱ्याला पांढरी फुले येतात. निळ्या रंगाचा गोकर्णाचे झाड हे सहज उपलब्ध होतात. या दोनपैकी कोणतीही गोकर्णाची रोपं घरी आणावीत आणि घरात लावावी. हे गोकर्णाचे रोप आपल्या घरी असल्याने घरात सुख आणि समृद्धी नांदते. मात्र त्यांची रोपं लावल्यांना लावतानाही विशेष काळजी घ्यावी. हे एक पूजनीय वनस्पती मान मानली जाते. धर्मग्रंथानुसार गोकर्ण फुलाला अपरा अपराजिता, विष्णू किंवा विश विष्णुकांता इत्यादी नावांची देखील ओळखते ओळखली जातात. गोकर्ण धाना धन्याची देवी लक्ष्मीची संबंधित आहे. त्यामुळे गोकर्ण घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्ण ही शुभ आणि पूजनीय असलेल्या तिच्या प्रभावामुळे घरात सुख शांतीत वातावरण राहतं. घरातील सदस्यांचे मन स्थिर राहतं असेही मानले जातात. त्यामुळे सर्व काम व्यवस्थित होतात. गोकर्ण सर्व ही एक अतिशय मोहक वनस्पती मानली गेली, जी ती राहत असलेल्या ठिकाणी समृद्धी आणि सुसंवाद वाढतो. म्हणून तर तुम्ही ते योग्य दिशेने आणि योग्य ठिकाणी लावणं लावलं नाही तर त्याऐवजी प्रो तोटेही होऊ शकतात आणि जीवनात नकारात्मक परिणामही होऊ शकतात. म्हणून आपल्या घरात गोकर्णाचे रोप लावण्यापूर्वी वास्तुतत्वांचा काळजीपूर्वक विचार करणे तीही आवश्यक आहे. अशा पद्धतीने हा आपला आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ म्हणजे काय तर गोक हे मी जे म्हटलं कोणते फूल दिस दिसणे दिसले तर श्रावण महिन्यात बिलकुल सोडू नये, तर ते हेच आहे की गोकर्णाचे फूल दिसले तर आपण श्रावण महिन्यात त्याला घरी आणून देवाला अर्पण करू तर त्याचे खूप चांगले फळ मिळते आणि धनप्राप्ती देखील होते. तुमच्या मनासारखं सर्व काही घडू लागतं. अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.